पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, हम सब एक है, हम सब एक है.
मनोज जरांगे पाटलांच्या आवाहनाला प्रतिसाद देत Solapur आतील सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा यांचे एकत्रीकरण झाले आहे. यापुढे सकल मराठा क्रांती मोर्चा या नावाखाली सर्व समाज बांधव आरक्षण मिळवण्यासाठी एकत्र लढेल, अशी माहिती अमोल शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. दोन्ही संघटनेच्या वतीनं घेण्यात आलेल्या या संयुक्त पत्रकार परिषदेस माऊली पवार, पुरुषोत्तम बर्डे, दिलीप कोल्हे, अनंत जाधव, विनोद भोसले, प्रताप चव्हाण, संजय शिंदे, रवी मोहिते, नाना काळे उपस्थित होते.
आज Solapur शहरामध्ये सकल मराठा क्रांती मोर्चा या नावाखाली आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहे. यापूर्वी सकल मराठा Solapur या नावाने सुद्धा समाजाचं काम कार्यरत होतं आणि मराठा क्रांती मोर्चा या नावाने सुद्धा मराठा समाजामध्ये ही चळवळ सुरू होती. पण आदरणीय जरांगे पाटलांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आम्ही ठरवलं की समाजामध्ये दोन वेगवेगळ्या पद्धतीने संघटना असण्यापेक्षा आपण सगळेजण एकत्रित येऊन जरांगे पाटलांचे हात मजबूत करण्याकरता, मराठा समाजाला न्याय देण्याकरता, आरक्षणाच्या या चळवळीमध्ये उभं राहण्याकरता आपण एकत्र आलं पाहिजे. या आव्हानाने आम्ही सगळेजण एकत्रित येऊन येणाऱ्या सगळ्या काळामध्ये एकत्रित हातात हात घेऊन या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहोत, जेणेकरून जरांगे पाटील ज्या पद्धतीनं मराठा समाजाच्या आरक्षणासाठी कार्यरत आहेत त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा एकजुटीनं आणि संपूर्ण ताकदीनं त्यांच्यासोबत राहण्याची भूमिका या पुढच्या काळामध्ये घेतलेली आहे.
मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ Solapur शहरामध्ये सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चा असे वेगवेगळे दोन मतप्रवाह होते. ते आज मनोज जरांगे पाटलांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत. आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात आहे. आमचे साठ लाख पुरावे सापडले शासनाकडं, पण आम्हाला दाखले देण्यामध्ये शासन दिरंगाई दिरंगाई करत आहे. त्यांच्या वीस तारखेच्या आंदोलनाला प्रतिसाद देण्यासाठी आम्ही मोठ्या संख्येने आज इथे एकत्र आलो आहोत आणि आजपासून आम्ही सर्व तालुक्याचे दौरे करून Solapur मधून वीस जानेवारीला जे लॉंग मार्च मुंबईच्या दिशेने निघणार आहे त्या लॉंग मार्चमध्ये जास्तीत जास्त समाज बांधव एकत्रित येऊन पाच लाखाची लोकसंख्या घरटी एक माणूस या आंदोलनात सामील झाला पाहिजे म्हणून आवाहन करण्यासाठी आम्ही सगळे आमचे मतभेद विसरून या मोमेंटमध्ये एकत्र आलो आहोत. आणि पत्रकारांच्या माध्यमातून मी आवाहन करतोय की जास्तीत जास्त मराठा बांधव या आंदोलनामध्ये कसे सामील होतील त्याकरता प्रबोधन आणि प्रचार करण्यासाठी आज ही टीम तालुक्यात जात आहे.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच स्ट्रेटनिंग, Keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.